नमस्कार, मी स्नेहल, snehal kalbhor's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी दाखवणार आहे उंबराची भाजी. हे कच्ची उंबर घेतलेली आहे. तर कशी करायची सांगूया. मी उंबर काढून घे, आता स्वच्छ पाण्यामध्ये तीन ते चार वेळा धुवून घेणार आहे. आता प्रथम काय करणार आहे, तर ह्याच्यामध्ये मीठ, खडे मीठ टाकलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि ते स्वच्छ धुवून घेते. एक पाच मिनटं मी याच्यामध्ये मिठामध्ये भिजत ठेवून नंतर हे स्वच्छ धुवून घेते. आता मी उंबर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये पाणी घालून मी दोन शिट्ट्या कुकरमध्ये करून घेते. हे उंबर मी आता कुकरमधून शिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काय करायचे, अशा पद्धतीने सगळे उंबर असे दोन भाग त्याचे करून घ्यायचे. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरे, हळद, कांदा, कांदा छान असा भाजून घेते. आपला कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मसाला, आता हे सर्व असं एकत्र मिक्स करून घेते. चवीनुसार थोडंसं मीठ. आता हे सर्व एकत्र करून घेते. थोडंसं असं शेंगदाण्याचं कूट, थोडीशी कोथिंबीर. ही आपली भाजी उंबराची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Thank you.